शासकीय सुटी जाहीर करावी अशी मागणी रामभक्तांनी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये मला केली आहे मी माननीय देवेंद्रजी एकनाथजी आणि अजितदादा यांना विनंती करणार आहे की बावीस तारखेला राम ज राम जन्मभूमीच्या त्या, त्या या प्रतिष्ठापनेच्या कार्यक्रमानिमित्त जो अयोध्याला कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्रातली जनता ही प्रत्येक मंदिरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा सोहळा संपन्न करणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा ही मागणी आहे रामभक्तांची की सरकारने सुट्टी जाहीर करावी तर मी आज माननीय मुख्यमंत्र्यांना मागणी करणार आहे की महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला अयोध्याला जी प्रतिष्ठापना होणार आहे प्रभू रामचंद्राची त्या दिवशी महाराष्ट्रातसुद्धा रा, राम भक्तांची मागणी मान्य करावी नागपुरात सुद्धा तशाच पद्धतीनं जो आहे तो दिवस साजरा केला जाणार आहे विशेष आयोजन करण्यात आलं आहे मंदिराचं काय विशेष आयोजन महालक्ष्मी कुराडी मंदिरामध्ये सहा हजार किलो एकाच कढईमध्ये राम हलवा तयार होणार आहे आणि सहा हजार किलो एकाच कढईमध्ये राम हलवा करण्याकरता महालक्ष्मी जगदंबा ट्रस्ट आणि हा जो हलवा तयार करणार आहे सुप्रदि सुप्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर हे या ठिकाणी हा रामहलवाचा कार्यक्रम करणार आहेत महालक्ष्मी जगदंबा ट्रस्ट आयोजित करणार आहे आणि एक मोठं आयोजन श्री महालक्ष्मी जगदंबा संस्था संस्थानामध्ये होणार आहे संतोष बांगर यांनी म्हटलं की दोन हजार चोवीसमध्ये पंत नरेंद्र मोदी पंतप्रधान नाही झाले तर भर रस्त्यात मी फाशी घेऊ काय संतोष बांगर म्हटले नाही <laughs> त्या भावना व्यक्त केल्या असतील हा भावना आहेत पण त्यांना हे माहिती आहे आणि हे देशाने ठरवलं आहे की ऐतिहासिक बहुमताने ऐतिहासिक बहुमताने माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी दोन हजार चोवीसला पुन्हा प्रधानमंत्री होणार आहेत देखिए मैं महाराष्ट्र की जनता ने जो मुझे निवेदन दिए है सारे राम भक्त की डिमांड है महाराष्ट्र में जब अयोध्या में प्रतिष्ठापना हो रही है रामलला विराजमान हो रहे हैं उसी समय पर महाराष्ट्र के सारे मंदिरों में अलग अलग आयोजन राम भक्तों ने किए है ये आयोजन के लिए सरकार ने उस दिन छुट्टी देना चाहिए गवर्नमेंट छुट्टी होनी चाहिए ये डिमांड राम भक्तों ने की है मैं महाराष्ट्र के मुख्यमंत्री एक शिंदे जी देवेंद्र जी और अजीत पवार जी से विनती करने वाला हूँ कि आप सोमवार को 22 तारीख को सरकारी छुट्टी जाहिर करें ऐसे में विनती करने वाला हूँ